नमस्कार. काल लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी सुतगिरणीचे निवडणूक संपन्न झालेली आहे. मतदान झालेलं आहे. जवळपास 42 उमेदवारांचं भवितव्य मतपेट्यांमध्ये बंदिस्त झालेलं आहे. आज सकाळपासून 8 वाजेपासूनच मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. लोकमान्य टिळक टाउन हॉलमध्ये ही मतमोजणी सुरू आहे. जवळपास 20 टेबलांवरती ही मतमोजणी सुरू आहे. पहिल्या राऊंडमध्ये 18 मतपेट्यांची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर 12 मतपेट्यांची सेकंड राऊंडमध्ये त्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. त्यानंतर सोसायटीचं जे मतदान आहे ते सगळ्यात शेवटी मतमोजणी केली जाणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आज जिल्ह्याभरामध्ये राजकारणाला कलाटणी देणारी अशी ही सुतगिरणीची निवडणूक आहे आणि त्यासाठी 15 दिवसापासून लोकशाही पॅनल, त्याचप्रमाणे शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार या ठिकाणी झटून प्रत्येक गावागावात जाऊन आपल्या मतदारांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. अतिशय अटीतटीची ही लढत असून दोघं गटांसाठी ही अस्तित्वाची लढाई मानली जात आहे. यानंतरच्या होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये यानंतरचे राजकीय समीकरणं त्या माध्यमातून करणार आहेत. आज मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी मतपेट्यांच्या मतमोजणीसाठी या ठिकाणी दिसून येत आहे. अपेक्षा आहे की या ठिकाणी जे पण समीकरण निघेल ते भविष्याच्या राजकारणासाठी कलाटणी देणार आहे. याआधी देखील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अशाच प्रकारे निवडणूक झाली होती आणि त्यात परिवर्तन झाले होते. यावेळेसही परिवर्तन होतं का किंवा ते परिवर्तनाचा भ्रमनिराश होतो, या संदर्भातली जाणीव आज सर्व शहादेकरांना याबद्दलची माहिती घेण्याची उत्सुकता लागलेली दिसून येत आहे. 8 वर्षानंतर या सुतगिरणीची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. कैलासवासी सहकार महर्षी अण्णासाहेब पी.के. पाटील यांच्या प्रयत्नातून साकारलेले या सुतगिरणीचं भविष्य आज मतदारांच्या या हातामध्ये आहे. 42 उमेदवारांसाठी या ठिकाणी मतमोजणी झालेली आहे. जवळपास 6399 मतदारांनी आपलं मतदान या ठिकाणी नोंदवलेलं आहे. त्या माध्यमातून जवळपास 58.44% मतदान या ठिकाणी झालेल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. यानंतरचे जे पण अपडेट असेल ते आम्ही आपल्याला K10 न्यूजच्या माध्यमातून देणार आहोत. K10 news मराठीसाठी विजय पाटील, शहादा.